या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्तै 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 नमो नमः. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता उद्या आहे पंचवीस तारीख, उद्या ललिता पंचमी आहे. आता ती कशी ते तुम्हाला सांगते. बघा, उद्या सकाळी नऊ वाजता पंचमी तिथी सुरू होते आणि सव्वीस तारखेला दुपारी बारा वाजता पंचमी तिथी संपते. आता आपल्या हिंदू धर्मानुसार उदयतिथी धरली जाते. मग जो काही पंचमीचा कार्यक्रम आहे, ज्या काही सेवा आहे ह्या तर तुम्ही पंचवीसला पण करू शकता आणि सव्वीसला पण करू शकता. आता आजच्या व्हिडिओमध्ये ललिता पंचमी आणि खरं तर तो जो दिवस आहे ललिता पंचमीचा, हा तुम्ही उद्या पण साजरी करा, नाहीतर तुम्हाला शक्य नसेल, काही अडचण असेल तर तुम्ही तो परवा केला तरी चालेल. या संपूर्ण शारदीय नवरात्रामध्ये प्रत्येक माळ, प्रत्येक दिवस खूप महत्वाचा आहे. ललिता पंचमीच्या दिवशी आपल्याला आपल्याला सॉरी पंचमीच्या दिवशी आपल्याला ललिता देवीची पूजा करायची असते. आता ललिता देवी ही हृदयाची देव देवता मानली गेलेली आहे. सगळ्यात नवरात्रीच्या कालावधीमध्ये ना पंचमी तिथी, सप्तमी तिथी, अष्टमी तिथी आणि नवमी तिथी प्रचंड महत्वाची आहे. परत एकदा सांगते, ज्यांना उद्या करणं शक्य होत नाही, कारण उद्या नऊ नंतर लागणार आहे तर दिवसभर असणार आहे आणि परवा बाराला संपणार आहे, मग ती उदयतिथी सुद्धा धरली जाते. आणि आपल्याकडे उदयतिथीलाच आपण सगळे सणवार आहे किंवा ज्या काही आपण तिथी पाळतो तर ही उदयतिथीच पाळली गे पाळली जा जाते. आता बघा, सगळ्यात आधी तर ललिता पंचमीच्या दिवशी आपल्याला काय सेवा करायची आहे ना ते तुम्हाला सांगते. बघा, ह्या सेवा अगेन तुम्ही उद्या पण करू शकता, नाही तर परवा पण करू शकता. ललिता पंचमी ही हृदयाची देवता, ललिता सहस्रनाम अतिशय सुंदर, अतिशय प्रभावी आणि खूप उच्च कोटीची सेवा. ललिता पंचमीच्या दिवशी आधी आपण सेवेचं बघूया. आपण नेहमी बऱ्याच घरात कुंकुमार्चन चालू आहे, बरोबर? मग आपण कोणी श्रीसुक्तमचं कुंकुमार्चन करतं तर कोणी फक्त नवार्णव मंत्राचं कुंकुमार्चन करतो. पण तुम्हाला ललिता पंचमीच्या दिवशी ललिता सहस्रनाम एक्क्याऐंशी का ब्याऐंशी ओव्यांचं ललिता सहस्रनाम आहे. ज्या पद्धतीने विष्णू सहस्रनाम आहे ना त्याच पद्धतीने ललिता सहस्रनाम आहे, संस्कृतमध्ये आहे. जरी ज्यांना वाचणं शक्य होत नाही किंवा वाचायला अडचण असेल तर त्यांनी युट्यूबला लावून द्यावं आणि ओवी सं संपली की नमो नमः नमो नमः. थोडक्यात काय की तुम्हाला ललिता सहस्रनामाने तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करत असताना ललिता सहस्रनामाचं पठण करावं आणि नमो नमः नमो नमः या पद्धतीने तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. अतिशय सुंदर आणि खूप प्रभावी दिवस पण आहे आणि ही सेवा सुद्धा आहे. ह्या दिवशी नक्कीच आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ करायचा आहे. आता बघा, ह्या पंचमीच्या दिवशी बऱ्याच राज्यामध्ये, बऱ्याच गावामध्ये वेगवेगळी पद्धत मांडली गेली आहे. पंचमीच्या दिवशी वाण सुद्धा दिलं जातं, वाण दिलं जातं, जो घागरी आहे त्याचं वाण दिलं जातं. तर तुम्ही हा जो कार्यक्रम आहे हा तर तुम्ही उदयतिथी धरली जाते, मग तुम्ही पंचवीसला पण करू शकता. बघा, ललिता पंचमीच्या दिवशी ललिता देवीला, आता प्रत्येकाच्या घरात ललिता देवीचा फोटो आहे असं नाही, या नवरात्रीच्या कालावधीमध्ये गायत्री माता नंतर ललिता माता तेवढीच महत्वाची आहे. आता ह्या तू तुम्हाला काय करायचं आहे सांगते बघा. ह्या ललिता पंचमीच्या दिवशी आपल्याला ना अठ्ठेचाळीस दुर्वा घ्यायच्या आहे बघा, अठ्ठेचाळीस दुर्वा, आणि त्या तुम्हाला ललिता देवीला अर्पण करायच्या आहे. आमच्याकडे ललिता मातेचा फोटो फोटोच नाही आहे, पण तुमच्या घरात घटस्थापना केली जाते ना, मग तिथे तुम्हाला तू तुम्हाला अठ्ठेचाळीस दुर्वा अर्पण करायच्या आहे. आता अठ्ठेचाळीस दुर्वा, ज्या पद्धतीने तीन काड्यांची एक दुर्वा होते, आपण गणपती बाप्पांना एकवीस दुर्वा नाहीतर अकरा दुर्वा अर्पण करत असतो, तर ज्या पद्धतीने तीन काड्यांची एक दुर्वा होते ना, अशाच तुम्हाला अठ्ठेचाळीस दुर्वा घ्यायच्या आहे. त्याची एक बंच करायचा, म्हणजे त्या सगळ्या अठ्ठेचाळीस दुर्वा एकत्र करायच्या, एका दोऱ्याने तो बांधायच्या आणि ललिता देवी स्वरूप आपल्या कुळदेवीला त्या अर्पण कराव्या. बघा आता काही ठिकाणी कुंकुमार्चन हे कुळदेवीच्या टाकावर चालू आहे, त्याला हात लावायचा नाही, फक्त फोटोवर चालू आहे, हात लावायचा नाही. तुम्ही श्रीयंत्रावर करणार असेल तर तुम्ही हात लावू शकता, म्हणजे तुम्ही थोडंसं ते हलवू शकता ह्या पद्धतीने. तर आता जेव्हा तुम्ही दुर्वा अर्पण करता तेव्हा दुर्वाचा देठ ही देवीकडे असावा आणि जो वरचा भाग आहे तो आपल्याकडे असावा. ह्या पद्धतीने तुम्हाला तुम्हाला अर्पण करायचे आहे दुर्वा, अठ्ठेचाळीस दुर्वा तुम्हाला अर्पण करायचे. आता फक्त अर्पण करायचं नाही बरं का, त्या हातात घ्या, हातात घेतल्यावर किंवा अर्पण केल्यावर पण तुम्ही ललिता सहस्त्रनामचं पठण करू शकता, नाहीतर हातात घेऊन एकदा ललित सहस्त्रनामाचं पठण करू शकता आणि त्या तुम्ही अर्पण करू शकता. नाहीतर मी तुम्हाला एक मंत्र सांगते, ओम अन ह्रीम श्री त्रिपुर सुंदरीयै नमः. मी तुम्हाला हवं ते इथे लिहून देईल. ओम एन ह्रीम श्री त्रिपुर सुंदरीयै नमः हा मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा म्हणायचा, एकावन्न वेळा एकावन्न वेळा म्हणा, तुम्ही जेवढ्या जास्त वेळा बघा. तुम्हाला मी आधी सांगते, ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये ना जे सेवेला कंजूसपणा करायचाच नाही, कारण देवीतत्व इतकं जागृत झालेलं असतं आणि कुठल्याही सेवेचं फळ तुम्हाला एक हजार पट मिळत असतं. मग त्याच्या त्यात आपलं आता चला एक हजार पट मिळणार आहे, मग अकराच वेळा म्हणा, हे चुकीचं आहे. तुम्ही एकशे आठ वेळा ह्या मंत्राचा मंत्र जप करावा, दुर्वा हातात घ्यावी आणि मग मंत्र जप करून झाल्यावर तुम्ही दुर्गा सॉरी दुर्वा तुम्ही आई भगवतीला अर्पण करू शकता. या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आता दुर्वा अर्पण तुम्ही कधी करू शकता, तुम्ही उद्या पण करू शकता, नऊ नंतर बरं का, सकाळी नऊ नंतर, नाही तर तुम्ही परवा पण करू शकता. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्हाला हे करायचं आहे. आता ललिता सह ललिता सहस्त्रनाम पठण करणं शक्य नाही होत, मग त्यांनी काय करायचं की ताई आम्हाला तर सहस्र सहस्त्रनाम पठण करणं शक्य नाही आहे, मग ते युट्यूबला लावून जरी ऐकलं तरी सुद्धा आपल्याला वाटतं की नाही बुवा, आपल्या मनासारखं नाही होत ना, की आता स्वा नमो नमः नमो नमः असं आपण म्हणतो. आता एक तुम्हाला सांगते, ओम अन व्रीम श्रीम त्रिपुर सुंदरीयै नमः ह्या मंत्राचा मंत्र जप करून सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कधी? पंचमीच्या दिवशी, म्हणजेच पंचवीसला आणि सव्वीसला सुद्धा. आता हे झालं ल-, ललिता देवीचं महात्म्य. त्यांची आपण उपासना केल्यावर आपल्या आपण आयुष्यातले दुःख, संकट, त्रास हे नक्कीच कमी होतात. आता ललिता पंचमीच्या दिवशी अतिशय प्रभावी उपाय जो प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी करायचा असतो तो कुठला ते आपण बघूया. वसंत पंचमी आणि ललिता पंचमी. वसंत पंचमीला ललिता देवीचा जन्म झाला आहे म्हणून ती पंचमी ही खूप महत्त्वाची असते. आणि शारदीय नवरात्र उत्सव उत्सवमधली जी पंचमी आहे ह्या देवी ह्या दिवशी सुद्धा ललिता देवीची पूजा केली जाते. आता तुम्हाला काय करायचं आहे, ह्या दिवशी सरस्वती देवीची सुद्धा पूजा मुलांकडनं तुम्हाला करून घ्यायची आहे. बऱ्याच वेळा असं होतं की ताई मुलं ऐकत नाही, हट्टीपणा करतो, अभ्यासात लक्ष लागत नाही, आम्हाला तू काहीतरी सांग. बघा, सगळ्यात आधी तर तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकाला वाटत असतं की माझा मुलगा टॉप करावा, माझ्या मुलीला खूप चांगले मार्क पडावे आणि जगातलं सगळ्यात बेस्ट काही असेल तर ते माझ्या मुलांना मिळावं. सगळ्यात आधी देवाने आयुष्यात प्रत्येकाला काही ना काही कमी जास्त दिलेली आहे. कोणी जर अभ्यासात हुशार असेल तर त्यांना दुसऱ्या ॲक्टिव्हिटी काही जमणार नाही आणि जर कोणी त्या दुसऱ्या ॲक्टिव्हिटीमध्ये हुशार असेल तर अभ्यासात थोडंफार नाही. आणि खरं सांगू का, शिक्षण हे ऐतिहासिक श-, सत्य आहे ज्याच्यात कुठलाही बदल नाही आहे आणि ते अर्थात प्रत्येकाने स्वीकारावं. आणि आपण खूप आपल्या आयुष्यात तेच असतं की माझ्या मुलाचं माझ्या मुलीचं चांगलं होऊ दे. बघा, ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये तुम्हाला उद्या काय करायचं आहे, घरात जर सरस्वती देवीचा फोटो असेल तर त्याची तुम्हाला पूजा करायची आहे, नाहीतर सरस्वती मंत्र असतो आपला, त्याचं पण तुम्ही धूप दीप लावून त्या सरस्वती मंत्राची पूजा करू शकता. मुलांकडनं एक मंत्र सांगते, त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. ओम अँड व्रीम क्लीम श्रीम सरस्वताई बुध जनने स्वाहा. ओम अँड व्रीम क्लीम श्रीम सरस्वताई बुध जननै स्वाहा. ह्या मंत्राचा मंत्र जप मुलांकडनं करून घ्या तुम्ही. काय होतं ना, मुलांना जेवढं तुम्ही अध्यात्मात आणाल, बघा रामरक्षा, गणपती अथर्व शीर्षम हे जेव्हा तुम्ही पठण करता मुलांचा आपण एकाग्रता वाढते, त्यांच्याही अभ्यासात लक्ष लागतं. म्हणून तुम्ही ज्या देवाला मानत असाल मग तुम्ही बैठकीला मुलांना पाठवत जा, बालसंस्कारला पाठवत जा. बालसंस्कारला घडलेले मुलं कधीही वाया जात नाही, मी खरं सांगते, म्हणजे अनुभव आहे म्हणून सांगते. नाहीतर तुम्ही तुमच्या मुलींना जे काही बालोपासना आहे तिकडे पाठवत जा. तुम्ही कुठल्याही देवाचं करत असाल ना तर रविवारी जर मुलांकडनं जर काही मंत्र स्तोत्र उच्चार केले, रामरक्षा आहे, गणपती अथर्वशीर्षम आहे, कालभैरवाष्टकम आहे, जेव्हा हे पठण करताना त्यांच्यात खूप चांगला असा बदल घडत असतो. तर बघा, सरस्वती दे सरस्वती देवीचं पूजन वगैरे करावं आणि आईने मुलाच्या जिभेवर, आता ताई मला बायको नाही आहे किंवा मला आई नाही आहे, मग हा जो उपाय आहे तो वडिलांनी केला तरी चालेल किंवा मग आजी आजोबा काका मावशी कोणी असेल तर त्यांनी केला तर पण चालेल. मुलांच्या जिभेवर दर्भाच्या काडीने, ती दर्भाची काडी मधात बुडून मुलांच्या जिभेवर तुम्हाला ऐम लिहायचा, इथे फ्लॅश होत असेल, ऐम लिहायचं आहे मुलांच्या जिभेवर. आता हे कधी करावं तर तुम्ही हे पंचवीसलाच करावं, कारण काय असतं ना, हा जो काळ आहे ना, आता अर्थात तुम्ही सव्वीसला पण करू शकता, पण जी काही सरस्वतीची पूजा आहे आणि जो काही तुम्ही दर्भाच्या काडीवर तुम्हाला लि लिहायचं आहे तर शक्यतो तुम्ही पंचवीसलाच करा, नाहीतर मग सव्वीसला सकाळी अगदी सात आठ वाजता केले तरी चालेल, कारण नऊला संपते ना, म्हणून सांगते. मग तुम्हाला काय करायचं, दर्भाची काडी, ताई आमच्याकडे दर्भाची काडी नाही, तुम्ही सोन्याची काडी बघा, चांदीची काडी बघा, काहीतरी सोन्याचा दागिना असेल आपल्या, तर मुलांना सांगितलं की जीभ खोल, मग त्याने जीभ खोलली की मधात ती बुडवायची आणि ऐम लिहायचं आहे. हा सरस्वती देवीचा बीज मंत्र आहे. बघा हे लिहून झाल्यावर काय करायचं, दे देवाला प्रार्थना करावी. आणि बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतील की ताई मुलं आमची, बघा मुलं शिकता आहे याचा अर्थ डिग्री डिप्लोमा बाहेर देशात असेल, कुठलं ग्रॅज्युएशन असेल, कुठलं पण शिक्षण असेल जगाच्या पाठीवर, तरी सुद्धा मुलांना तो उपाय करायला लावा. ताई माझे मुलं इथे नाही आहे, मग त्यांचा मित्र असेल, त्यांची मैत्रिणी असेल तर तिला सांगा की तू तिच्यासाठी हा उपाय कर. कारण मी जर माझ्या जिभेवर ऐम काढला तर मी जरी बरोबर काढला आहे तो ऐम, पण तो आलेला तर वेगळाच ना, कारण आपण स्वतः स्वतः नाही करू करू शकत. आणि ज्यांना येत असेल तर त्यांनी आपापलं करावं, पण नसेल शक्य तर कोणाकडनं तरी करून घ्यावं. आणि ह्या दिवशी सरस्वती मातेची पूजा करायची असते. बघा जिथे लक्ष्मी असते ना तिथे सरस्वती न नसते. घरात खूप पैसा आहे, खूप आहे, पण मुलांना चांगले संस्कार नाही आहे, अभ्यास नाही, कसं वागणं कसं बोलणं या गोष्टीच नाही. आपण म्हणतो ना की एवढा पैसा असून काय फायदा आहे ना जर तुमचे मुलंच नीट घडले नाही तर. पण ज्या घरात मुलं चांगले घडतात, ज्या घरात माता सरस्वतीची कृपा असते, म्हणजेच काय, जे पोरं चांगले अभ्यास करता मोठे होता तिथे लक्ष्मी असतेच. म्हणजेच काय, जिथे सरस्वती असते तिथे लक्ष्मी असतेच, पण जिथे फक्त लक्ष्मी असते तिथे सरस्वती कधीच नाही. म्हणून आधी सरस्वती मातेची पूजा करावी आणि नंतर आपल्या प्रत्येकाच्या घरात लक्ष्मी वास करतेच. प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी हा उपाय मुलीसाठी मुलासाठी करावा. आता ताई मला मासिक धर्म आहे, मी करू शकते का, तर तुम्ही तुमच्या मिस्टरांना सांगा किंवा मुलीला जरी मासिक धर्म असेल तरीही तुम्ही करू शकता. तिला म्हणा जरी अडचण आहे तरी तू कर, काही होत नाही. कारण बघा तुम्हाला एक सांगते, हा जो उपाय आहे ना हा वर्षातून एकदा दोनदाच करतो. खरं तर दर पंचमीला करायचा असतो, पण वर्षातून दोनदाच करत असतो ना, म्हणून अगदी जिला मासिक धर्म असेल उद्या चौथा दिवस असेल तर त्यांनी पाचव्या दिवशी करावा, नाहीतर कोणाकडनं तरी करून घ्यावं. मग बहिणीने भावासाठी केलं चालेल, कारण आईला जर अडचणच असेल तर.
करू शकता. आणि जर तिला स्वतःला अडचण असेल ना, तर आपण फक्त मंत्र लिहितो आहे तर तिला करू द्या, म्हणजे तुम्ही काढू शकता. फक्त तिला लांबूनच दर्शन घ्यायला लावा. आणि नक्कीच तुमच्या घरात माता सरस्वतीचा फोटो असेल, अगदी यंत्र असेल तरी सुद्धा त्याची पूजा करायची आहे. आणि उत्तर दिशेला मुलांनी नेहमी बसून, म्हणजे जेव्हा ते अभ्यास करताना त्यांची दिशा उत्तरेकडे असावी असं म्हटलं जा जातं, कारण उत्तर दिशा ही उत्तरोत्तर प्रगती करणारी असते. चला, आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा माता रेणुकेच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.